त्या जीवात्म्याचा त्या कुळाशी संबंध तुटतो. नंतर आपण 11वा, 12वा, 13वा करत असतो. ऐका, जर एखादा गृहस्थी वारला तर त्याचा 13वा केला जातो, एखादा ब्रह्मचारी वारला तर त्याचा 14वा केला जातो, एखादा वानप्रस्थी वारला तर त्याचा 15वा केला जातो आणि एखादा संन्यासी जर वारला तर त्याचा 16वा केला जातो. विठ्ठल विठ्ठल. उत्तर भारतात याला सोडशी असं म्हणतात. आपल्याकडे जसा तेराव्याचा कार्यक्रम केला जातो त्याचप्रमाणे उत्तर भारतामध्ये सोडशी भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं. तर ऐका, हे झालं 16 दिवसाचं कर्तव्य. हे पुत्राचं 16 दिवसाचं कर्तव्य हे प्रत्येक पुत्राने केलंच पाहिजे. 16 दिवसाचं कर्तव्य संपलं की महिन्याचं कर्तव्य चालू होतं आणि महिन्याचं कर्तव्य हे देखील पुत्राने केलंच पाहिजे. जो जीवात्मा ज्या तिथीला गेलेला आहे त्या तिथीला त्याला जेवू घालावं लागतं आणि हे याला काय म्हणतात तर मासिक श्राद्ध असे म्हणतात. महिन्याची महिन्याला त्याला जेवू घालावं लागतं. हे मासिक श्राद्ध कुठपर्यंत करायचं असतं तर हे मासिक श्राद्ध आपल्याला 12 महिने करावं लागतं आणि 12 महिन्याच्या नंतर येतं ते वार्षिक श्राद्ध, त्याला वर्ष श्राद्ध, पुण्यस्मरण असे म्हणतात. मग इथपर्यंत पुण्यस्मरणापर्यंत पुत्राचं कर्तव्य आहे. पण महाराज, अलीकडील काही बुद्धिजीवी वर्ग तर्क वितर्क करत असतात. ते म्हणतात हे पिंड प्रदान करणं, उदक प्रदान करणं, दशक्रिया विधी करणं, वर्ष श्राद्ध करणं, हे म्हणे हे करायची काय गरज आहे, हे नाही केलं तर जमेल का म्हणे. ते पिंड प्रदान करणं, उदक प्रदान करणं याला ते अंधश्रद्धेमध्ये मोडू लागले. ते म्हणतात की जो जीवात्मा त्या कुळामधून गेलेला आहे मग हे सगळं करणं काय गरजेचं आहे, असं काही बुद्धिजीवी वर्ग म्हणतात. पण ऐका, रामायणामध्ये जेव्हा दशरथ राजा गेले तेव्हा रामप्रभूंनी सगळा विधी केला. एवढंच नव्हे तर महाभारतामध्ये जेव्हा कौरव आणि पांडवांचं युद्ध झालं तेव्हा कुंती मातेने सुद्धा धर्मराजाला सांगितलं, धर्मा तू मोठा आहेस, तू यांचा यथासंग विधी कर. तेव्हा धर्मराजाने सुद्धा महाराज विधी केला. मग रामप्रभू आणि धर्मराजा हे का वेडे होते का? म्हणून याला अंधश्रद्धा म्हणता येणार नाही. तर आपल्या पितरांच्या सदगतीसाठी आपल्याला पिंड प्रदान, उदक प्रदान करणं हे गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल. पण काही लोक असं देखील म्हणतात, ताई आपण जो पिंड समर्पित करतो तो पिंड तर जमिनीवरच राहतो, मग आपण जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचं फळ आपल्याला मिळेल तरी कसं? तर ऐका, भगवंतानी एक पितृदेवता नावाची रचना केली आहे. बघा, आपण जे कार्य करतो ती पितृदेवता नावाची जी काही रचना आहे ती काय करते महाराज, आपण केलेलं कार्य त्या जीवात्मापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असते, म्हणून आपल्याला ते फळ मिळत असतं. तुम्हाला रुचेल पचेल असं सांगते. बाबा, तुमचा मुलगा उदाहरणार्थ पुण्याला शिकायला आहे, उदाहरणार्थ मला माहिती नाही आहे का नाही, तर तुमचा मुलगा पुण्याला शिकायला आहे, तुमच्या मुलाने तुम्हाला अर्जंट 1000 रुपये मागितले. किती? 1000 रुपये मागितले. तुम्ही त्याला पाठवणार कशाद्वारे? फोन पे द्वारे, गुगल पे द्वारे. तुम्ही त्याला पैसे पाठवले, त्याला गेले, पण ते जाताना तुम्हाला दिसले का? दिसले का? नाही. महिला मंडळ लाडकी बहीण योजना चालू आहे सध्या, 1500 रुपये आले का? 1500 रुपये तुमच्या अकाउंटला आले, पण ते येताना दिसले का? नाही दिसले. म्हणून त्याचप्रमाणे आपण जे कार्य करतो ते कार्य पितृदेवता नावाची जी रचना आहे ती अदृश्य रूपाने त्या जीवात्मापर्यंत पोहोचवण्याचं काम करते आणि आपण केलेल्या विधीचा आपल्याला फळ मिळतं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
पण काही काही समाजामध्ये लोक असे पण आहेत, म्हणतात पुण्यस्मरणाला कीर्तन का करायचं, तेराव्याच्या कार्यक्रमाला कीर्तन का करायचं? तर याला सुद्धा शास्त्रामध्ये कारण आहे. ऐका, जेव्हा आपण विधी करतो, विधी करत असताना ब्राह्मण काका असो, आपल्याकडून असो, महाराज काही विधी करत असताना नाम उच्चारण करत असताना त्रुटी होतात दादा. नाम उच्चारण करत असताना आपल्याकडून नामस्मरण करताना त्रुटी होतात. आणि उदाहरणार्थ वक्रतुंड महाकाय असा श्लोक आहे दादा, पण मंत्र उच्चारताना घाई गडबडीच्या काळामध्ये वक्रतुंड महाकार्य असं पण होतं. मग कार्य करत असताना आपण अशा त्रुटी आपल्याकडून होत असतात. मग त्रुटी झाल्यावर आपल्याला पाप लागतं, पुण्य तर आपल्याला मिळत नाही, पण आपल्याला पाप लागतं. आपण केलेल्या कार्याचा काही उपयोग होत नाही. मग नामस्मरण का केलं जातं? तर कारण नामस्मरण महाराज ते पाप जळून भस्म.
कर्मा कर्मा होत तेथ स्मरावा मी भगवंत, नामे पूर्ण होत ऐसे महिमा नामाचे, ऐसे महिमा नामाचे. कर्म करता
म्हणून नामस्मरण काय करतं महाराज, तर आपण केलेल्या कार्यामधलं पाप जळून भस्म करतं आणि आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. नामस्मरण महाराज साधन सोपं आहे. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. तुम्ही नामस्मरण जर केलं तर तुमच्या कार्यामधलं पाप जळून तुम्हाला पुण्याची प्राप्ती होते. एवढंच नव्हे तर कार्यामधली न्यूनता जाऊन तुमच्या कार्याला पूर्णता येते. श्रीमद भागवतामध्ये भगवान म्हणतात की कार्य करत असताना जर माझं स्मरण केलं तर तुमच्या कार्यामधली न्यूनता जाऊन तुमच्या कार्याला पूर्णता येते. विठ्ठल विठ्ठल. तर एका अभंग आहे जगद्गुरु तुकोबारायांचा, आणि तुकोबारायांचा अधिकार महाराज सांगायला गेलं तर माझे तुकोबाराय फार मोठे आहेत. केवढे आहेत माझे तुकोबाराय?
हे तुका केवडा केवडा, तुका आकाशाई वडा, तुका आकाशाई वडा, हे तुका आकाशाई वडा. हे तुका केवडा केवडा, तुका आकाशाई वडा, तुका आकाशाई वडा, तुका आकाशाई वडा, एवडा एवडा.
अणुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा. केवढे आहेत माझे तुकोबाराय? तर आकाशा एवढे आहेत माझे जगद्गुरु तुकोबाराय. पण मी सांगेल तुम्हाला, माझ्या जगद्गुरु तुकोबारायाच्या उंचीला आकाश सुद्धा मारत ठेंगणा आहे, एवढे माझे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक साधू संतांनी जन्म घेतला. जगद्गुरु तुकोबाराय असतील, ज्ञानोबाराय असतील, संत सावतामाळी असतील, संत बहिणाबाई, संत मीराबाई, संत मुक्ताबाई, प्रत्येक साधू संतांनी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्म घेतला. म्हणून या महाराष्ट्राच्या भूमीला म्हटलं जातंय पवित्र ते कुळ पावन तो देश, जे ते हरीचे दास जन्म घेसी. महाराष्ट्राची भूमी किती पवित्र आहे, किती पावन आहे की या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अनेक साधू संतांनी जन्म घेतला. पण प्रत्येक साधू संतांचा अधिकार मात्र वेगळा आहे.